जनतेच्या हक्काचं खुलं व्यासपीठ, आवाज जनसामान्यांचा. Live Maharashtra one news.
Lonar तालुक्यातील बिबी येथे गुढीपाडव्याच्या निमित्ताने नवसाच्या आईचे सोंग आणि दोन लाख रुपयाच्या कुस्तीच्या दंगलीचे गावकऱ्याच्या वतीने दरवर्षीप्रमाणे मराठी नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी दहा एप्रिल रोजी आयोजन करण्यात आले होते. मराठी कालगणनेप्रमाणे गुढीपाडवा या दिवसापासून नवीन वर्षास सुरुवात होते. अनेक गावामध्ये हा दिवस वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. तसाच तो बिबी येथेही दरवर्षी साजरा करण्यात येतो. यावर्षीही पाडवा साजरा करण्यात आला. परंपरेप्रमाणे यावर्षीही गावकऱ्यांनी कुस्तीच्या फडाचे आयोजन केले होते. कुस्तीचा फड जिंकण्यासाठी दूरदूरवरून मल्ल आले होते. त्यांच्यामध्ये चुरशीच्या झुंजी झाल्या. मल्लांनी गावकऱ्यांनी ठेवलेल्या बक्षिसाची तसेच लोकांनी दिलेल्या वैयक्तिक बक्षिसाची जंगी लयलूट केली. पहिले एकवीस हजाराचे बक्षीस असलेल्या कुस्तीसाठी विजय शिंदे वाशिम व हिंगोली येथील महबूब यांच्यामध्ये कुस्ती झाली. यात विजय शिंदे हा विजयी झाला. तर दुसऱ्या पंधरा हजाराच्या कुस्तीसाठी पवन बावणे जालना आणि जालना येथीलच अभिषेक यांच्यामध्ये झुंज झाली होती. त्यात पवन बावणे हा विजयी झाला. तसेच बाकीच्या झालेल्या कुस्तीमध्ये दीड हजार, अडीच हजार, तीन हजार तसेच पाच हजाराच्या बऱ्याचशा कुस्त्या झाल्या. आयोगाच्या आयोजकाच्या वतीने आलेल्या प्रत्येक पैलवानास पाचशे ते हजार रुपयाचे बक्षीस देण्यात आले होते. अशा प्रकारे इथे झालेल्या या कुस्तीच्या दंगलीमध्ये पैलवानासह गावकऱ्यांनी भरपूर आनंद घेतला. Bureau report, live Maharashtra one news, Bibi.
कार्यक्रम घेतला. विजय शिंदे वाशिम संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झालेला आहे. शेवटची कुस्ती.